नमस्कार, स्वागत आहे तुमचं ज्योती धुरी या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहोत D-Mart ला. महिन्याचा जो नेहमी आपण किराणा भरत असतो ते सामान सर्व घेण्यासाठी. चला तर इथूनच सुरुवात करूया आणि मी तुम्हाला नंतर दाखवेनच की मी कोणत्या कोणत्या वस्तू महिन्याभरासाठी खरेदी करत असते नेहमी. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आत्ता आपण आलेलो आहोत लिंक रोडला. घरापासून अगदी हे D-Mart आहे ना पाच ते सात मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर आता आलेलो आहोत लिंक रोडला. तर आता आलेलो आहोत आपण D-Martच्या अगदी जवळच. D-Martकडे आहे ना मेट्रो स्टेशन आहे आणि मेट्रो स्टेशनच्या अपोजिटलाच हे आपलं मलाडचं इन्फिनिटी मॉल आहे, मलाड वेस्टला असलेलं. तर आता आपण पोचलेलो आहोत D-Martला. तर आतमध्ये काही जर शूट करायला मिळालं तर दाखवेन, नाहीतर मग घरी गेल्यानंतर ज्या काही वस्तू घेतल्यात त्यांचे रेटसुद्धा मी नक्की दाखवेन. म्हणजे आजचे काय रेट्स आहेत D-Martचे, कारण ते रेट आहेत ना नेहमी मंथली असं चेंज होत असतात. तर आता आपण आतमध्ये जाणार आहोत.
हे सोनू, आज आपल्याकडे एटीएम आलेला आहे.
आणलंय ना,
हा, दोन दोन एटीएम आहे.
मला काय घेऊन देणार आहेस?
अजून काय पाहिजे? अजून घे. अरे हा पण घे.
कशी आहे?
हे बघ,
पाचशे ग्रॅम.
एकशे अकरा. तेल राहिले, गहू राहिले, साखर साखर घेतली, साखर राहिले, डालडा, ज्वारी, बाजरी, नाचणी घेतली मी, कुळीत नाही घेतली ना.
हम्म हम्म साखर घेऊया ना. नाही.
आणि जा बिल काउंटरवर बिल कर जा.
मला आलेच नाही.
हम्म. तर आपली खरेदी झालेली आहे आणि आता आपण D-Martच्या बाहेरच आहोत. रिक्षा बघायची आहे घरी जायला. तर हा आहे ना रुद्रसाठी एक जेम्सचा बॉल आणलेला आहे. याच्यामध्ये एक टॉय असतो छोटासा आणि जेम्सचं आहे ना एक पॅकेटसुद्धा असतं. तर ही सर्व आहे आपली महिन्याभराची D-Martची शॉपिंग. तेल, साबण, सर्फ एक्सेल, अशा सर्व ज्या काही रेग्युलर वस्तू लागतात त्या मी घेऊन आलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता गहू, तांदूळ आणि डाळसुद्धा आणलेली आहे मी. तर मुगाची डाळ आहे ना सध्या D-Mart ला एकशे वीस रुपये किलो आहे. तर मी माझी आहे ना D-Martची शॉपिंग तर दाखवलेली आहे, जे मी महिन्याभरासाठी भरत असते. तर सध्या तरी आहे ना D-Martला वाडा कोलम आहे अडुसष्ट रुपये पन्नास पैसे आणि साखर आहे बेचाळीस रुपये. तसं मी नेहमी आहे ना लोकवनचा गहू घेते, तर सध्या लोकवनच्या गहूचा रेट आहे एक्केचाळीस रुपये. आणि तेल आहे संडे तेल, जे एक लिटरची आपली थैली असते त्याचा रेट आहे एकशे नऊ रुपये आणि फॉर्च्यूनची जी असते त्याचा एकशे बावीस रुपये. तर तुम्ही बघू शकता की आजूबाजूच्या किराणा स्टोअरमध्ये आणि D-Martमध्ये कितीचा फरक आहे ते. तशा ज्या महिन्याभराच्या ज्या काही वस्तू लागतात त्या सर्व वस्तू मी आणलेल्या आहेत. तर आजची शॉपिंगसुद्धा मी दाखवलेली आहे D-Martची महिन्याभराची. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jyoti Dhuri या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.